सध्या ९२ वर्षांच्या या आजोबांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय, ज्यामध्ये त्या आजोबांची उतारवयात तरी आपल्या बायकोला एखादा दागिना खरेदी करण्याची तळमळ दिसून येते, जे पाहून सगळा महाराष्ट्र गहिवरलाय. या व्हिडिओवरती लाखो लोकांनी कमेंट्स केल्यात, हजारोंनी तो व्हिडिओ शेअर केलाय. जो तो व्हिडिओ पाहतोय त्या सगळ्यांच्याच डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाहीये. त्याचं कारण म्हणजे यात एक वृद्ध जोडपं सोन्याच्या दुकानात खरेदीसाठी जातं, पण त्यांच्या हातात फक्त ११२० रुपये होते. त्या आजोबांना तो दागिना नेमका किती रुपयांचा आहे हे सुद्धा माहीत नव्हतं. माहीत होतं ते फक्त मला माझ्या बायकोसाठी कुठला तरी दागिना घ्यायचा आहे एवढंच. दुकानात गेल्यावर फक्त त्याचसाठी त्यांची धडपड सुरू होती. हातात ११२० रुपये, दोन 500च्या नोटा, एक 100ची नोट आणि सुट्टे 20 रुपये. या व्यतिरिक्त सोबत आणलेल्या पिशवीत बांधून ठेवलेली थोडीशी चिल्लर, एवढेच काय ते त्यांच्याकडे पैसे होते. हा, आता त्या आजोबांकडे पैसे कमी होते, पण आजींना सोनं घेऊन देण्यासाठी त्यांनी केलेली धडपड ही त्या पैशांहून सुद्धा कित्येक पटींनी जास्त होती. पुढे हीच धडपड, प्रेम आणि थरथरत्या हातानं दागिना निवडताना आजोबांची माया पाहून तो दुकान मालक सुद्धा त्यांच्या प्रेमात पडला. त्यानं थेट 20 रुपयात त्या आजी आजोबांना सोन्याची पोत आणि डोरलं भेट म्हणून दिलं. पुढे हाच व्हिडिओ व्हायरल झाला, जो लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतला. पण मंडळी, केवळ त्यांच्यातलं प्रेम बघून त्या सोनारानं त्यांना ती पोत आणि मंगळसूत्राच्या वाट्या भेट म्हणून दिल्या की निव्वळ मार्केटिंग स्ट्रॅटेजी होती ही? त्या व्हिडिओतले आजी आजोबा नेमके कोण आहेत, ते काय करतात, त्या सोनाराचं नेमकं काय म्हणणं आहे, थोडक्यात या व्हिडिओची इनसाइड स्टोरी नेमकी काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, हा जो व्हिडिओ आहे तो छत्रपती संभाजीनगरमधील गोपिका ज्वेलर्स इथला आहे. त्याचं होतं असं, एक ९२ वर्षांचे आजोबा आपल्या पत्नीला घेऊन मोठ्या आशेनं दागिने खरेदी करण्यासाठी एका सोन्याच्या दुकानात जातात. तिथे गेल्यावरती हळूहळू चाचपडत सोन्याची पोत आणि मंगळसूत्राच्या दोन वाट्या निवडतात. यानंतर दुकानदार त्यांच्याकडे येतो आणि त्यांना विचारतो की तुम्ही काय खरेदी केलंय? यावरती ते म्हणतात की आम्ही पोत आणि मंगळसूत्राच्या दोन वाट्या निवडल्यात. पुढे दुकानाचा मालक येतो आणि त्यांना विचारतो की तुमच्याकडे हे सोनं खरेदी करण्यासाठी किती पैसे आहेत बरं? त्यावरती थरथरत्या आवाजाने ते म्हातारे आजोबा हातातल्या दोन 500च्या नोटा, एक 100ची नोट आणि सुटे 20 रुपये दाखवतात. याशिवाय हे पैसे कमी पडले तर माझ्याकडे अजून पैसे आहेत असं म्हणत पिशवीतली चिल्लर सुद्धा त्या मालकाच्या हातात देतो. पण ते मालक ते पैसे घ्यायला नकार देतो आणि आशीर्वाद म्हणून दोघांकडून केवळ प्रत्येकी 10-10 रुपये घेतो. म्हणजेच एकूण 20 रुपयात तो त्यांना सोन्याच्या दोन वस्तू देऊन टाकतो. हेच त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ज्यातून दुकानदाराचं मोठेपण दिसतं, जे पाहून सोशल मीडियावरती त्यांचं भरभरून कौतुक केलं जातंय. व्हिडिओला आतापर्यंत लाखो व्ह्यूज मिळाल्यात. तसेच अनेकांनी व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये साक्षात विठुराई भेटीला आले होते असं म्हटलंय, तर दुसऱ्या युजरने सल्यूट दादा तुला अशा आशयाच्या कमेंट सुद्धा केलेल्या आहेत. आता हे झालं त्या व्हिडिओत काय आहे त्याच्याबद्दल. आता पाहूयात व्हिडिओची खरी इनसाइड स्टोरी काय आहे.
तर हा व्हिडिओ आहे chhatrapati sambhaji nagar शहरातील औरंगपुरा येथील गोपिका ज्वेलरीतला. या ज्वेलरी शॉपचे मालक निलेश खिवनसराव यांनी त्या जोडप्याला मदत केली आणि त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करून सोशल मीडियावरती पोस्ट केला. यातले जे आजी आणि आजोबा आहेत ते जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील रहिवासी आहेत. शांताबाई आणि निवृत्ती शिंदे अशी त्यांची नावं. हे दोघे सुद्धा तिथल्याच गजानन महाराज मंदिर परिसरामध्ये भीक मागून, थोडक्यात पैसे मागून स्वतःचा उदरनिर्वाह करतात. अशातच फिरत फिरत पैसे मागण्यासाठी ते गोपिका ज्वेलर्स इथं गेले. यावेळी आजोबांना आजींसाठी एखादा दागिना घ्यायची इच्छा झाली. ते आत गेले. त्यांनी एक पोत पाहिली. त्यावेळी दुकान मालकांना त्यांची चौकशी केली. त्यांच्याकडे पैसे कमी होते, मात्र त्यांच्यातील प्रेम पाहून दुकान मालकानं त्यांना 1 ग्रॅम सोन्याची पोत आणि मंगळसूत्राच्या वाट्या दिल्या. यानंतर आजी आजोबांनी स्वतःजवळ असलेले पैसे दुकान मालकासमोर ठेवले. मात्र दुकान मालकाने त्यातले फक्त 20 रुपये घेतले आणि उरलेले पैसे पुन्हा एकदा त्यांना परत केले. आता या आजी आजोबांना 2 मुलं आणि एक मुलगी असा परिवार होता. त्यातल्या एका मुलाचं काही वर्षांपूर्वी निधन झालं, तर दुसरा मुलगा हा व्यसनी असल्यानं तो त्यांचा सांभाळ करत नाही. त्यामुळे त्यांनी आपलं घर सोडलं आणि chhatrapati sambhaji nagar गाठलं. सध्या ते तिथेच पैसे मागून जगत आहेत. यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून शहरातील वेगवेगळ्या भागात जाऊन ते पैसे मागतात. असंच पैसे मागण्यासाठी ते औरंगपुरा भागातल्या एका सोन्याच्या दुकानात गेलेले होते. पण तिथे गेल्यावरती त्यांचे कपडे पाहून त्यांना 1 रुपया त्यांच्या हातात टेकवला आणि दुसऱ्या दुकानात पाठवलं. असं फिरत फिरत ते एका दुकानात गेले जिथे खऱ्या अर्थानं त्यांना सोनं मिळालं. ज्यावेळी आजोबांना तो दागिना दिसला त्यावेळी तुला पण घे की एखादा दागिना असं ते आजींना म्हणाले. दुसरीकडे हे सारं दुकान मालक बघत होता. पुढे हे जोडपं पैसे मागून जगतात असं त्या मालकाच्या लक्षात आल्यावरती मालकानं त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली. बोलत असताना मालकाला त्यांची सोन्याचा दागिना घेण्याची इच्छा दिसली, पण त्यांना सोन्याचे दर काय आहेत हे माहिती नव्हतं. त्यांना वाटलं आपल्याकडे असलेल्या पैशात येईल ती माळ, त्यामुळे त्यांनी एक पोत घेतली आणि मंगळसूत्राची वाटी घेतली. पैसे विचारले तर 1120 रुपये समोर ठेवले, पण मालकानं ते पैसे घेतले नाहीत. उलट ती पोत आणि मंगळसूत्राच्या वाट्या आजी आजोबांना भेट म्हणून दिल्या. यावरती या साऱ्यातून प्रसिद्धी मिळवण्याचा आमचा कुठलाच हेतू नव्हता अशी प्रतिक्रिया आता त्या मालकानं दिलेली आहे, म्हणजेच दुकान मालकानं दिलेली आहे. सध्या त्यांच्या या व्हिडिओला 2 दिवसांमध्ये कोट्यवधी लोकांनी पाहिले. त्यातील आजी आजोबा रस्त्यावरती दिसताच अनेकांकडून त्यांची विचारपूस केली जाते. काही जण तर सेल्फी सुद्धा काढून घेत आहेत, तर काही लोकांनी त्यांना आर्थिक मदत सुद्धा केलेली आहे. पण हे सगळं आपल्यासाठी विचित्र आहे आणि याचा आपल्याला त्रास होतोय अशी प्रतिक्रिया मात्र ते आता आजी आजोबा देत आहेत. मंडळी, त्या मालकानं त्यांना मदत केली ज्याचा आजी आजोबांनाही आनंद झालाय. पण खरंच त्यांना त्यांची मूळ समस्या संपली का? ज्या पद्धतीने ते रस्त्यावरती पैसे मागून गुजराण करतात त्यावरून त्यांना कोणी निवारा देईल का? हाच खरा प्रश्न आहे. बाकी या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.